नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 21 मे 2025. आज व्हिडिओ काढायला थोडा उशीर झाला, त्याचे कारण एकच आहे की आपल्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती. 2 दिवसापासून चार्जिंग नव्हती. आमच्या गावाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडासह पेंडवणी पाऊस पडला, जास्त नाही पण वारा जास्त आणि विजेच्या कडकडासह जास्त, म्हणजे विजेचा इतका कडकाडा की भीतीदायक असं वातावरण होते. आणि त्यामुळे काय झाले की वाऱ्यामुळे पोल पडले आणि ह्याच्यामुळे काय झालं, 2 दिवसापासून लाईट नव्हती आणि लाईट नसल्यामुळं चार्जिंग नव्हती. यामुळे काय झालं, आपला आता व्हिडिओ जे आहे ते दुपारून येणार आहे, कारण चार्जिंग आता केली झाली. तर पावसाचे वातावरण तुम्हाला मी सांगितलेलं होतं का पुढचा अंदाज मी 30 तारखेपर्यंत पण याच्या अगोदर दिलेला होता. 17 तारखेच्या तुम्हाला अंदाजामध्ये सांगितलं होतं की 23 तारखेपासून पावसामध्ये कमतरता येणार, पावसामध्ये उघडणार. टायटल थंबनेलसुद्धा दिलेलं आहे, तुम्ही त्या पाहू शकता. अगदी त्याच प्रकारे वातावरण 23 तारखेपासून पुढे होणार आहे. तर सध्या जर पाहिलं तर आज ह्या 2 दिवसामध्ये म्हणजेच आज आणि उद्या पावसाचे प्रमाण मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. पण जे वाऱ्याचं प्रमाण जे आहे ते वाऱ्याचं प्रमाण मात्र 23 तारखेपासून मात्र वाऱ्याचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र ह्या 2 दिवसामध्ये म्हणजे आज आणि उद्या पण वाऱ्याचं प्रमाण राहणारच आहे, विजेचं प्रमाणसुद्धा राहणार आहे मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे आणि आज आणि उद्या त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडासह ह्या 2 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्यापर्यंत बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. परभणी, बीड, लातूर, धाराशिव, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे. बीड, लातूर, धाराशिव आणि परभणी. त्या तुलनेने छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण जे आता कमी होणार. पावसाचे प्रमाण कमी होणार म्हणजे का तिथे पाऊस पडणार आहे पण थोडंफार प्रमाण ह्या 2 दिवसाच्या तुलनेने कमी होणार. म्हणजे काल 20 तारखेला 20 आणि 19 तारखेला जे पावसाचे प्रमाण होते त्याच्यापेक्षा थोडेफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण जे आहे ते आता पावसाचे प्रमाण उद्यापासून अमरावती विभागामध्ये कमी होणार आहे, म्हणजे 22 तारखेपासून. तर 23 तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कमी होणार आहे. त्याचे कारण म्हणजे मुख्यत्वे अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. आता अरबी समुद्रामध्ये आपण तुम्हाला मी 17 तारखेच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार झाल्यामुळे तयार झाले तर चांगल्या प्रकारे झाले तर त्यामध्ये आपल्या राज्यामध्ये पाऊसमान कमी होईल. अगदी त्याच प्रकारे पाऊसमान जे आता चक्रीवादळामुळे आपल्या पाऊसमान जे आहे अत्यंत कमी होणार आहे. फक्त स्थानिक ढगनिर्मिती होऊनच पाऊस पडणार ते 23 तारखेपासून पुढे, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना आता इथून पुढे उघडी भेटणार, म्हणजे 23 तारखेपासून उघडी भेटणार आहे. चांगले आपल्या शेतीचे कामे राहिलेले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांची आणि ह्या पावसामुळे खूप मोठी नुकसान झाली आपल्या शेतकरी बांधवांची.
ती म्हणजे जे आपले शेतकरी बंधू वाट पाहत होते की पाऊस येऊनी बाबा, तशी स्थिती आता होणार 23 तारखेपासून पुढे. पण ते कुठपर्यंत म्हणजे किती दिवस पाऊस पडणार नाही हे पण महत्त्वाचं, कारण ती आपल्या शेतकऱ्यांना तर हा पाऊस जे आहे तो 2 तारखेपर्यंत अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे 2 जूनपर्यंत. 2 जूनपासून पुढे मात्र पाऊस अजून पुन्हा वाढणार आहे. आपला पुन्हा मान्सूनचा पाऊस येणार आहे 2 जूनपासून पुढे. 2 जूनपासून पुढे मान्सूनच्या पावसाचे वातावरण तयार होईल. हे पावसाचे वातावरण जे आहे अवकाळी पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना एक दिलासादायक एक हवामान एक चांगलं राहणार आहे. आणि या कालावधी म्हणजेच 23पासून ते 2 जूनपर्यंत या आपल्या शेतीची कामे जी आहेत ती शेतकऱ्यांनी करून घ्यायची आहेत आपल्या. आणि त्यामध्ये पाऊसमान मुख्यत्वे कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी होणार आहे किंवा विभागामध्ये कमी होणार आहे आपण हे सांगणार आहोत. तर त्यामध्ये 23 तारखेला परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीडला सतत जास्त जोरदार पाऊस पडत होता 4-5 दिवसापासून, तो सुद्धा बीडचा सुद्धा पाऊस 23 तारखेपासून पुढे कमी होणार आहे, अत्यंत कमी होणार आहे. त्यामध्ये काय शेतकऱ्यांना अशी चिंता करायची काही गरज नाही. त्यामध्ये पूर्ण आपल्या जी शेतीचे कामे राहिले आहेत त्या शेतीचे कामे त्या भागामध्ये सुद्धा करता येतील अशा प्रकारचे वातावरण होणार आहे. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये 2 जूनपर्यंत अत्यंत पाऊसमान कमी होणार आहे. फक्त स्थानिक ढग निर्मिती होऊन एका दोन ठिकाणी म्हणजेच तुरळक पाऊस पडू शकतो. पण हे जे वातावरण होते की भीतीदायक या 5-6 दिवसापासून जे आपल्या राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडला तसा पाऊस मात्र राहणार नाही. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण जे अत्यंत कमी होणार आहे 23 तारखेपासून पुढे. 23 तारखेला नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 23 तारखेला अत्यंत पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण 23 तारखेला अत्यंत कमी होणार आहे. आणि फक्त पावसाचे प्रमाण पाऊस सुरू राहील तो 24 तारखेपर्यंत. त्यामध्ये फक्त कोकण विभागामध्ये त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघरपर्यंत हा 24 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पावसाची शक्यता आहे कोकण किनारपट्टी भागामध्ये 24 तारखेपर्यंत. 24 तारखेच्या नंतर मात्र इथं सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे कोकणामध्ये सुद्धा देखील 25 तारखेपासून पुढे. म्हणजेच एकूण जर पाहिलं आपल्या राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अत्यंत बऱ्याच भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होणार आहे 23 तारखेपासून पुढे अत्यंत कमी होणार. त्यामध्ये आपल्या नागपूर विभागातील शेतकऱ्यांना सुद्धा शेतीची कामे करता येणार. तिथे सुद्धा 4-5 दिवसापासून अवकाळी स्वरूपाचा पाऊस सुरू होता, पण तिथे एवढा असा जास्त पाऊस नव्हता की जे मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसा पाऊस पडला तिथे मात्र तेवढा नागपूर विभागामध्ये एवढा पाऊस नव्हता. पण तिथे सुद्धा आता पाऊसमान जे आहे ते त्याच्यापेक्षा कमी होणार आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं का आपल्या आता शेतकऱ्यांसाठी एक चांगलं वातावरण होणार आहे. आणि येणाऱ्या 2 तारखेपासून पुढे म्हणजे 2 जूनपासून पुढे मात्र आपल्या मान्सूनचा पाऊस येण्याची शक्यता आहे. ते मान्सूनच्या पावसापर्यंत आपल्या शेतीचे कामे जे आहेत त्या शेतकऱ्यांनी आपली करून घ्यायची आहेत. उर्वरित आपली जी कामे आहे ती होतील आता, म्हणजे पूर्ण 7-8 दिवसाची पूर्ण का उघडीप आहे.
आणि हा झाला आपला अंदाज. तर आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे मागं 17 तारखेच्या दिलेल्या अंदाजाप्रमाणेच वातावरण आहे. आणि आपला जर तुम्हाला अंदाज जर ॲक्युरेट वाटत असला तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर पण करायला विसरू नका. तुमच्या गावातल्या ग्रुपवर सुद्धा शेअर करा, कारण आपले अंदाज जे असतात ते अचूक असतात आणि हे तुम्हाला मी वेळोवेळी केलेली आहे. म्हणून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.